बातमी आहे शिवसेना खासदार रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांनी दिलेल्या क्लीन चिटच्या संदर्भात. रवींद्र वायकरांना जोगेश्वरी भूखंड घोटाळ्या प्रकरणी ईओडब्ल्यूकडनं कोर्टात सी समरी रिपोर्ट सादर करण्यात आलेला आहे. मुंबई महापालिकेकडनं दाखल झालेली तक्रार गैरसमजुतीतून केल्याचा दावा केला गेलेला आहे. ravindra waikar, त्यांच्या पत्नी आणि त्यांचे भागीदार आसू नेहलानी, राज लालचंदानी, प्रिन्सिपाल बिंद्रा आणि आर्किटेक्ट अरुण दुबे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सार्वजनिक वापराचा राखीव भूखंड लाटून त्यावर पंचतारांकित हॉटेल बांधण्याचा घाट घालून पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केलेला होता. या गैरव्यवहारातनं पालिकेचा महसूल बुडाल्याचा आरोप करत पालिका अभियंता संतोष मांडवकर यांच्या तक्रारीवरनं आझाद मैदान पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता.
नाही, जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल, हा नाराच आहे. त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे, कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन फार निघतो. हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांचे सगळे प्रकरणं संपवून टाकायचे.
असं आहे, वायकरांनी ज्यावेळेस ते लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेसच त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. यामुळे मला असं वाटतं की मोदी सरकारच्या बद्दल त्या ईडी आणि सी बी आयच्या माध्यमातून, त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते राजकारण कसं करतात, त्यांच्याकडे गेलं की वॉशिंग मशीनमध्ये धुतलं जाते, हे आपण अनेक चित्र पाहिलेले आहे. त्याच्यामुळे मला आता ही चर्चा फार काही महत्त्वाची आहे असं मला वाटत नाही.
आता फक्त दाऊद इब्राहिमलाच क्लीन चिट द्यायचं बाकी आहे. हे सरकार जे आहे, हे सरकार महाराष्ट्रातला असो किंवा दिल्लीतला असो, उगाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहेत.
तर ज्या महानगरपालिकेच्या लोकांनी नोटीस दिली त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे सगळ्यात आधी. अशा गैरसमजातून नोटीस देतात त्या अधिकाऱ्यावर सगळ्यात आधी कारवाई केली पाहिजे, कारण अशा अनेक गोष्टीत घडलेलं आहे. मग अजितदादांच्या बाबतीत घडतंय, ते आपले गोंदियाचे कोण पटेल, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल त्यांच्या बाबतीत घडतंय, आता रवींद्र वायकरांच्या बाबतीत घडतंय. मला असं वाटतं ही कारवाई ही नोटीस पाठवणाऱ्या अधिकाऱ्यांनी चुकीची नोटीस पाठवली म्हणून सगळ्यात आधी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.